नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचा पॉडकास्ट असणार आहे नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राणी माझी गोरीवाली घारी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राणी माझी गोरीवाली घारी पाहिजे. आपली घारी गोरी अर्थात हा हा दिवाणी. आपल्या पॉडकास्टचा ना एकूणच चांगलाच परिणाम झालेला दिसतोय. आजकाल भाऊ दिसत नाही, भाऊ गायब आहे. आणि त्याचं कारण पण सांगत होती की नाही, तो कामात खूप बिझी असतो, तर तो वरती बसलेला असतो, तो अख्खा अख्खा दिवस कामच करत असतो, काही ना काहीतरी त्याचं चालूच असतं. मग हल्लीच कसं काय तो इतका बिझी असायला लागला, हल्लीच एकदम बसायला लागला, अजिबात खायला प्यायला पण दिसत नाही. एरवी तर बाकी वेळेला नाही, पण ॲटलिस्ट जेवताना वगैरे तरी रिव्ह्यू द्यायला वगैरे तरी बसवायची ना गिनीपिग म्हणून. मग आजकाल त्याला हा बसवणंच सोडून दिलं आहे. असं तर शक्यच नाही ना की काय तो त्याला जेवायला वगैरे पण बोलवत नाही, तो तर वरच बसून असतो, असं थोडीच असतं. जेवायला तर येतच असेल ना, सगळेजण चारच इनमिन माणसं म्हटल्यावरती ती चार माणसं तरी एकत्रितपणे जेवायला बसतच असतील. ते आम्ही विचारलंय का तुला की तुझं शूट कोण करतं, की तू कसं मॅनेज करते किंवा काय? उगाचच स्वतःच क्लॅरिफिकेशन देते. या लोकांचा ना हाच प्रॉब्लेम असतो की स्वतःच स्वतःच्या तोंडाने क्लॅरिफिकेशन द्यायचं न विचारलेल्या गोष्टींचं. म्हणजे ह्यांनाच ते कुठेतरी खवखवत असतं, पण आधीच आपल्या क्लॅरिफिकेशन देऊन मोकळे होतात. जसं की ही शेटन मला आल्यानंतर हेल्प करतात, तोपर्यंत माझं मीच करते, मी ट्रायपॉडला वगैरे लावून शूट करते, असं तसं. अरे इतके दिवस तर तो करायचा बिचारा, त्याला कुठे शॉपिंगला किंवा कुठे काही ग्रोसरी पण आणायला गेली, साधं फिश आणायला जायची बघायला, तेव्हा पण त्याला बरोबर घेऊन जायची. आता हा free आहे तर आता हा आला बरोबर. पण जेव्हा मग आम्ही ते पॉईंट आउट केलं आणि आम्ही सांगितलं की त्याला त्याच्या कामात राहू दे, तो काय तुझा असिस्टंट नाही आहे सगळीकडे घेऊन फिरायला, तो जे काम करायला आलाय त्याच्यासाठी त्याला कॉन्सन्ट्रेट करू दे वगैरे, तर त्याच्यानंतर या बाईच्या डोक्यात प्रकाश पडला. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिच्या बोलण्यात ना उगाचच म्हणजे त्याच्याबद्दलही काही फेकाफाकी करायची की त्याला जॉबच लागलाय, तो वर्क फ्रॉम होमच करतो, मग तो ह्यावच करतो त्यावच करतो, आणि मग रियालिटी काहीतरी दुसरीच असायची. कारण का मांजरीला वाटतं, घाऱ्या मांजरीला, की आपण डोळे बंद करून दूध पितोय, पण जग तर सगळं बघत असतं ना, तसंच काहीसं हिचं आहे. जसं भावाबद्दल खोटं काही खोटं नाटक बोलायला लागली आणि मग नंतर मग लोकांनी ते खोटं पकडलं, त्याच्यानंतर मग भाऊच म्हणाला असेल की बाई नको, मला लांबच ठेव तुझ्या ह्याच्यापासनं, तुला जे करायचं आहे ते कर, तुमचं तर होतं व्यवस्थित, पण माझं उगाचच नाचक्की होते, मला उगाचच लोकं विचारतात की ह्याला किती पर्सेंटेज मिळाले आणि ह्याला हा कुठल्याच कॉलेजला होता, मग आता ह्याचं कसं होणार, ह्याचं काय होणार, ते नको, ते ना उद्योग नको मला, मला माझं ऑलरेडी खूप टेन्शन आहे, ते मला सॉर्ट होऊ दे, तुमचं चालू द्या. म्हणून मग आता बहुतेक ते थोडं बाजूला सारलेलं आहे भावाला. आणि सध्या कंटेंटची पण बोंब आहे त्याच्यामध्ये. आता भाऊ होता आयता तर इकडे तिकडे फिरून फिरून कंटेंट बनवायची, पण आता ते पण नाही ना, त्याच्यामुळे मग आता काय करायचं म्हणून आता कंटेंटची पण बोंब झाली. मग एक दिवस काय गार्डनचंच टूर दाखवलं, दुसऱ्या दिवशी काय क्वेश्चन आन्सर्सच दाखवले, मग काय रेसिपीज दाखवल्या, असंच काहीतरी चालू असतं. म्हणजे हिचं ना एकतर आठवड्यातनं पहिले 5 व्लॉग टाकायची, 2 दिवस सुट्टी घ्यायची, आता तर 4 टाकते आणि एक दिवस ॲडिशनल सुट्टी घेते, कारण का बोंबच झाली आहे आता कंटेंटची, काय टाकायचं.
त्याच्यामध्ये एक दिवस काहीतरी रुटीन दाखवेल, एक दिवस ग्रोसरी शॉपिंग दाखवेल, एक दिवस रेसिपी दाखवेल आणि एक दिवस असंच काहीतरी मुलं दाखवेल, कारण मुलं खूप इम्पॉर्टंट आहे. अर्धे लोकं तर हिचे व्लॉग हिच्या मुलांसाठीच बघतात, हे हिलाही माहिती आहे. आता माझं म्हणणं असं आहे की सगळ्यांची मुलं क्यूटच असतात, लहान मुलं ही सगळीच क्यूट असतात. त्यामुळे मला हे कळतच नाही की नुसतं मुलांना बघण्यासाठी कोण असं बरं व्लॉग बघत असतील. सॅटर्डे संडे जेव्हा शेटन घरी असतो तेव्हा व्हिडिओज काढून ठेवायचे, कंटेंट बनवून ठेवायचं आणि मग ते सोमवारी मंगळवारी पोस्ट करायचं. म्हणजे सोमवार मंगळवारचं तर काम होऊन जातं, मग बुधवारी गुरुवारी काहीतरी इकडचं तिकडचं टाकायचं, असं घरचं एखादी रेसिपी दाखवायची, नाहीतर मग काहीतरी मुलांना दाखवायचं, असं करून ते 4 दिवसाचं होतं. मग आता 5व्या दिवशी काय करायचं परत, मग आम्ही आजारी पडतो, मग आम्ही सांगतो की मला बरं नाही वाटत आहे, मला हे नाही होतं आहे, मला ते नाही होतं आहे. मी तर एकदम राजाची घारी राणी आहे ना. आजकाल मला ना पेड प्रमोशन्स पण मिळायला लागले. जसं मला ते ड्रेसिंग टेबल व्हॅनिटी मिळाली होती ना, त्याच कंपनीने मला आता ॲक्सेंट चेअर पण पाठवली आहे. तर त्याचं पण मी तुम्हाला सगळं डेमो वगैरे दाखवलं आहे कसं काय असतं. नाहीतर मग कोणाला तुम्ही मला सांगा म्हणजे कोणाला एवढं उगाचच काहीतरी असं काहीतरी ॲक्सेंट चेअर असावी वगैरे असं वाटतं. या बाईची ना स्वप्नच काहीतरी भलती आहेत बाबा, काहीतरी हॉरिबलच सांगते आणि काय पण असेल ना त्याला बोलते माझं स्वप्न होतं. काही असली स्वप्न कोण बघतं? आणि मुळात आहे ना मला या मुद्द्यावर आहे ना बोलायचंच होतं. लास्ट टाईम पण मी बोलणार होती, पण मग म्हटलं जाऊ दे. हे ना या बायकांचं खरंच मला एक गोष्ट कळत नाही. हे लोकं असं म्हणतात ना की आपण असं स्वप्न बघायला पाहिजे, आपण मेहनत केली, आपण स्वप्न बघितली की ती नक्की साकार होतात, असं तसं, हे जे आपल्याला ते ज्ञान देतात ना, तर मला ना असं नेहमी वाटतं की ह्यांची ना काहीतरी गफलत होते. आमचं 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 हे आमचं ते, आम्ही असं स्वप्न बघितलं, आम्ही एकत्रितपणे हे केलं, पण मुळात आहे ना ते स्वप्न साकार करण्यासाठी मेन तर ह्यांच्या नवऱ्याचीच सगळी मेहनत आहे, त्यांनीच सगळी घासलेली असते. पण क्रेडिट मात्र ह्या लाटतात, म्हणजे क्रेडिटमध्ये या घुसायचं. म्हणजे नवऱ्याची मेहनत असेल ना तरी पण आमचं स्वप्न, आमची मेहनत, यांनी तर काही घंटाचं काय इकडं दमडीचं काम केलेलं नसतं, पण बाता तर एकदम मोठ्या मोठ्या मारायच्या. काय मंडळी, बरोबर ना? अग्री करता की नाही तुम्ही? त्या बाबतीत मी मावशीला थोडंसं क्रेडिट देईन की मावशी बाबा थोडं काहीतरी करते बाबा, हातपाय तरी मारते एक बेटर लाईफ जगण्यासाठी. ह्यांचं काय आहे, हिचं म्हणा नाही तर त्या बोंबलीचं म्हणा नाही तर आणि कोणाचं म्हणा, ह्यांचं काय आहे, ह्यांचं सगळं किया कराया, सगळं बसा बसाया, एकदम वेल प्लॅन्ड डिसिजन आहे. असे मुलं हेरली की जी आपली स्वप्न पूर्ण करू शकतात, ज्यांच्या जीवावर आपली स्वप्न पूर्ण होऊ शकतात. आणि मग त्या तिथे जाऊन सेटल झाल्या त्या नवऱ्याच्या जीवावर, त्याच्यानंतर ते घर नवऱ्याच्या जीवावर, ते घरातले काही जे काही त्यांचे जे ड्रीम्स आहेत ते नवऱ्याच्या जीवावर, जे पण सगळं चाललं आहे ते नवऱ्याच्या जीवावर. हां, जर एखाद्याने समजा कुठेतरी जाऊन तिथे एज्युकेशन घेतलं, परस्यू केलं, MS केलं किंवा आणि काही केलं आणि तिकडे जाऊन स्वबळावर काहीतरी केलं तर गोष्ट वेगळी आहे. पण ह्या लोकांना सगळं बसाबसाया मिळालेलं आहे आणि ह्या लोकांनी ह्या गोष्टी कराव्या हे मला अजिबात पटत नाही. मुलीचं स्वप्न होतं ॲपल ट्रीचं, तर इथे हिच्या नवऱ्याचं पण स्वप्न होतं ॲपल ट्रीचं. ही असली कसली स्वप्न की घरात एक ॲपल ट्री असावं?
मला ना ही स्वप्नच काय समजत नाही बाबा. आमच्या पामरांची स्वप्न आम्हाला ह्याच्यापेक्षा काहीतरी बेटर, अजून एक स्टेप पुढे जाता यावं किंवा अजून काहीतरी आपण प्रोग्रेस करावी, ही असली आमची स्वप्न बाबा. मुलांसाठी काहीतरी बेटर करावं, मुलांसाठी सगळं काही करून ठेवावं, त्यांना फार स्ट्रगल लागू नये. त्यांच्या त्यांच्या वाटणीचा त्यांना होईलच स्ट्रगल, तो तर असावाच, तो प्रत्येकाच्या आयुष्यात तो असल्याशिवाय आयुष्याची मजा नाही. पण ॲटलिस्ट आपल्याला एवढं जेवढा हातपाय मारावे लागले तेवढं त्यांना लागू नये, त्यांना बऱ्यापैकी बॅकअप मिळावा, त्याच्यासाठी काहीतरी करून ठेवावं, हीच आमची स्वप्न. बस एवढी अशी साधी साधीशी स्वप्न आहे जी सर्वसामान्य माणसांची असतात. पण ह्यांची काय बाबा लॅव्हेंडरचं झाड असावं आणि काय ॲपल ट्री असावं, चेरी ट्री असावं, फाउंटन असावा. आणि हिचं स्वप्न हिने कुठल्या बेसवर हे स्वप्न बघितलं की माझा एक छानसा चुटुकदार बंगला असावा आणि त्या बंगल्याबाहेर एक गार्डन असावं, छोटंसं असलं तरी का होईना चालेल, मुळात बंगला असावा हेच किती मोठं स्वप्न आहे. हे कुठल्या बेसिसवर बघितलं मला तेच कळत नाही. आणि हे फाउंटन वगैरे असण्याची स्वप्न म्हणजे ही कसली स्वप्न आहेत? ते त्यांना USला आल्यानंतर हिची स्वप्न बदलली असतील, आधी काहीतरी वेगळी असतील, ही USमध्ये आल्यानंतरची वेगळी स्वप्न, म्हणजे माणसाचा काळ बदलतो तशी त्याची स्वप्न पण बदलतात ना, तसं काहीसं असेल. मला मोठी उंच भिंत नाहीच बांधायची होती, मला आवडतच नाही, मला ना असं ओपन ओपनच आवडतं. अय्या हो, हे कोणाला बोलताय ते कळलं आम्हाला बरं का. नाही म्हणजे तिथे असं अलाउड नाही आहे वाटतं, कारण का आजूबाजूला पण मी बघितलं तर कोणीच असं काहीतरी जेलच्या भिंती बांधल्या नव्हत्या. ह्याच्यावरनंच कळतं ना की आपल्या बोंबलीची लोकॅलिटी काय आहे, कुठे राहते आणि तिची चॉईस काय आहे आणि ती काय करू शकते. मी ह्या आधीही बोलली होती की हिचं ना ह्या बाबतीत बरं आहे, म्हणजे हिचं घर छान वाटतं, प्रसन्न वाटतं, मस्त हवेशीर आणि उजेड आहे घरामध्ये आणि ओव्हरऑलच म्हणजे ही तिच्या मानाने व्यवस्थित आहे. भले हिलाही आयतं मिळालं आहे, तिच्याकडे सजावटीचा सेन्स आहे, ही थोडी सॉर्टेड आहे त्या बाबतीत. गोष्ट ती तुळशी वृंदावनाची, तर तुळशीचं रोप मिळत नाही आहे, जेव्हा मिळेल तेव्हा मी लावेन वगैरे. आता ते वृंदावनाचा पॉईंट मला पटला की वृंदावन वगैरे नको, पण रोप मिळणं आणि रोपाची वाट बघणं एवढे काही गरजच नाही आहे. एवढी मोठी गार्डनर तू, तुला सगळं काही सगळ्यातलं सगळं येतं, एवढी मोठी मोठी झाडं आणून तू एकटीने लावलीस ना. शेटन ऑफिसला होते तेव्हा एकदम एवढूसा जीव सगळं उचलून वगैरे आणत होता, मातीच्या गोणी वगैरे आणि सगळं काही सगळं केलं ना तू. मग तुळशीच्या बिया नुसत्या टाकल्या तरी पण तुळशीचं रोप उगवतं, एवढी साधी माहिती नाही तुला? तुझ्या मैत्रिणीकडे एवढं भल्लं मोठं रोप आहे तुळशीचं, झाड झालं आहे ते, त्याच्यातनं थोड्याशा मंजिऱ्या दिल्या असत्या तिने, त्या तू पेरल्या असत्यास तर उगवलं असतं. दाखवलं होतंस ना लोकांना तिच्याकडचं तुळशीचं झाड. बाय the way ती ॲनिव्हर्सरी होती तर काय झालं एवढं कसं काय अरसिक बाबा, म्हणजे एवढं ते तर काम आहे आजकाल माहिती आहे, तू सांगितलं शक्यता आहे, कारण तसा तुझा नवरा पण काय बाबा आपल्या मनासारखा सारखा सारखा नसतो तिकडे असा लुडबुडत, तो जेन्युअनली कामाबरोबर जस्टिस करतो त्याच्या जॉबबरोबर, तर ते तर आहेच, असेल तो बिझी. पण तू कशी काय बुवा एवढी शांत आणि तू एक पोस्ट पण नाही टाकलीस का, रुसलीस की काय? मग दुसऱ्या दिवशी सांगते की माझी काल ॲनिव्हर्सरी होती, 10th anniversary, म्हणजे किती इम्पॉर्टंट माइलस्टोन. मला वाटतं आता काहीतरी शेटन काकांना मोठा मोठा खड्डा पडणार आहे, ते काय असं ती वादळापूर्वीची शांतता आहे.
असं एकंदरीतच मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मंडळी? जे मला वाटतं तेच तुम्हाला वाटतंय का? कमेंट करून नक्की सांगा की ही खरंच वादळापूर्वीची शांतता आहे, मोठा खड्डा पडणार शेटन काकांना. खरंच हिने एवढं समजुतीने घेतलंय. मला तर असं वाटत होतं तिच्या बोलण्यावरनं की रुसूबाई रुसली असणार आणि मग शेटन काकांनी तिला समजावून सांगितलं असेल, ह्याच्यानंतर तुला मोठं देणार, काहीतरी मोठं सेलिब्रेशन करणार, असं मी सोडत नसते स्वस्तात. म्हणून मग नंतर मग ते कव्हरअप करण्यासाठी मग दुसऱ्या दिवशी सांगितलं आमची होती पण आम्ही सेलिब्रेशन नाही केलं, पण आम्ही करतोच, असं तर विकेंडला असतंच आणि पुढे मागे जाणं बाहेर होईलच वगैरे. तर ते ऑलरेडी सेटिंग झालेलं आहे वाटतं, त्याचं प्रॉमिस मिळालेलं आहे वाटतं सगळ्यांना. आता काहीतरी फिगरचं वगैरे आणि आपण कसं मेंटेन राहतो वगैरे त्याचं तर भूत चढलं आहे ना, मग आम्ही कसं मागे राहणार. ह्या लोकांमध्ये सगळ्यांमध्ये एकदमच लाट येते ती. तर त्याच्यामुळे आता मग ताई पण बोलल्या की आता आजपासून माझं डाएट चालू होणार आहे. त्या दिवशी खरं तर बहुतेक जेवण करायला उशीर पण झालेला, कंटाळा पण आलेला, मैत्रिणीकडे आल्या होत्या ना त्याच्यामुळे, आणि घरी कोण नव्हतं, तो भाऊ असतो तो वर बसलेला, त्याला काय दिलं खायला काय माहिती, देवच जाणे. स्वतः तर त्या दिवशी डाएटवर होत्या. आजपासून माझं डाएट सुरू आणि आज मी काय खाणार आहे, ओट्स विथ फ्रूट्स. ते मग त्या दिवशी ते म्हणजे डाएट झालं. आणि मग त्याच दिवशी रात्री पालक पनीर बनवून खाल्लं. म्हणजे दुपारचंच डाएट आहे. त्या दिवशी तर फक्त दुपारी होतं, नेक्स्ट डे तर काय, त्या नेक्स्ट डेपासून डाएटचे 12 वाजले, आता कुठे गेलं ते माहिती नाही. नेक्स्ट डे परत रूल चेंज. आदल्या दिवशी दुपारचं डाएट होतं, दुसऱ्या दिवशी तर काहीही खा पण थोडं पोर्शन कंट्रोल करा, म्हणजे भरपूर खाऊ नका, थोडं कंट्रोलमध्ये खा, पण सगळं काही खा, काहीही खाऊ शकता तुम्ही, असं असं म्हणजे चेंज झालं. आणि तिच्या मुलांना पालक पराठे आवडतात तर हिच्या मुलांना पण पालक पराठे आवडतात, आवडीने खातात. असं कसं ना, इतकं कसं काय सेम सेम असू शकतं. चला बाबा, मी ना ते वातावरणाचं आणि म्हणजे क्लायमेटचं वगैरे मी समजू शकते की थोडंफार त्यांचं सेम आहे, ते पण थोडंफार सेम आहे. तिथे ऊन पडतं, इथे तर अजिबातच म्हणजे डिप्रेसिंग क्लायमेट असतं नाही का आपल्या बोंबलीकडे, ते थोडंफार वेगळं वेगळं आहे पण थोडंफार सेम आहे, ते मी समजू शकते. चला, पण मुलांच्या पण आवडीनिवडी, नवऱ्याच्या पण आवडीनिवडी इतक्या मॅच कसं काय होतं, हे मला ना एक मोठा गहन प्रश्न पडला मंडळी खरंच. म्हणजे शेटन काकांना ॲपलचं ट्री आवडतं तर मन्याला पण ॲपलचं ट्री आवडतं, हिच्या मुलांना पालक पराठे आवडतात तर तिच्या मुलांना पण पालक पराठे आवडतात. असं कसं सांगा ना मंडळी, असं कसं? बा तू तर आहे ना भाई, तू काय ते अलग मोठी मास्टर शेफ बनायला जाऊ नको, काय तो केक बनवला हॉरेबल. आणि ती मुलगी पण, त्या मुलीची अजून एक क्वालिटी बघा, सेम सेम आपली फेरी आहे ना, ती काय पण असेल ना, काही आईने करू दे, ती खाणार पण नाही, तोंडात टाकता क्षणी म्हणजे ती चव ती तोंडाला पर्यंत ती टेस्ट डेव्हलप होण्याच्या आधीच ती बोलून टाकते की मस्त, एकदम मस्त झालं आहे, खूप छान मम्मा, खूप मस्त भारी झालं आहे, एक नंबर, असं वगैरे ती देऊन मोकळा होते रिव्ह्यू. तशीच सेम हिची मुलगी पण तशीच करते. एक बाईट नाही घेतला तर एवढूसा असा चिमणीसारखा चावा मारेल आणि मग लगेच बोलेल लय भारी. आणि तिकडून शेटन काका दाखवत होते वाटतं. नाही शेटन काका तुम्ही पण काय कमीचे नाही आहेत, दिसतात तसे नाही आहेत, दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाओ. तिकडून कॅमेराच्या मागून शेटन काका सांगत होते 10 on 10 बोल आणि छान बोल आणि ग्रेट बोल, आपलं ती बोलत होती. नाही तर तुम्ही मला सांगा, तो केक एखाद्या मुलाला जावला की लहान मुलांची अत्यंत आवडीची गोष्ट आहे नाही का, मग लहान मुलांना एखादी गोष्ट आवडली तर ती पटापट पटापट खातात. असं थोडीच असं एक चावा मारून असं ठेवूनच देतील तासन तास, नाही ना, ती पटकन खाऊन टाकतात. ते असे मोठे मोठे बाईट्स घेऊन अक्षरशः गिळून टाकतील. आपल्याला कधी कधी सांगावं लागतं, बाळा चावून चावून खा, अजून आहे अजून देते, है ना. तर त्याच्यावरून आपल्याला कळतं की नाही त्यांना ते खरंच आवडलं आहे. पण हे काय एवढंसं चावा घेतला आणि नंतर ती गप्पच झाली. आणि आधी ती हसली, आधी ती हसली आणि तिला काय कळलं नाही. मग ही बोलली की का हसते का म्हटल्यावरती मग मागून शेटन काकांनी इशारा केला, तर मग लगेच ती एकदम पोपटासारखी बोलायला लागली मुलगी. मग एकावर एक, म्हणजे जेवढी अमेरिकन व्होकॅब्युलरी येते ना तेवढी सगळी त्या मुलीने झाडून टाकली. तो मुलगा तर काय तोंडाला लावून घ्यायलाच तयार नाही, अजिबात नको नकोच म्हणत होता, मला रिस्कच नाही घ्यायची, हे असल्या गोष्टींवरती मला आईवर भरोसाच नाही. मुलांचं बेस्ट असतं, म्हणजे बॉईजचं हे बेस्ट असतं, जे आहे ते तोंडावर, त्यांना असलं काय जमतच नाही बाबा. शेट्टन काकाला कसं डोळे असं करून विचारलं, आयब्रोज वर करून एकदम ताणून, भोया ताणून विचारलं, बघितलं ना की काय आवडलं ना, खरंच आवडलं ना शेटन? शेटन काय बोलणार आहे, शेटन काय बोलतं का तुझ्या पुढे, जे पण आहे ते त्याला आवडतंच, त्याच्या तुझी इच्छा तीच त्याची इच्छा. तो केक आहे ना खरंच म्हणजे खरंच हॉरिबल होता. मी टेस्ट न करताच सांगते तो हॉरिबल होता, कारण त्याच्यामध्ये काही एसेन्स नव्हता, काहीच नव्हतं. तो असा वाटत होता की ड्राय शिरा बनलाय, म्हणजे ड्राय सुखा सुखा असा पाव असतो ना, गोड पाव सारखा फक्त रव्याचा. आणि ते तो म्हणजे माझा नवरा असताना तो असा खाल्लंच नसतं त्याने, तो दुधात बुडवून बुडवून खाल्ला असता, इतका तो ड्राय केक वाटत होता. त्याच्यामध्ये काही एसेन्स नव्हतं कसलं की त्याला असा एक छान फ्रेग्रन्स येईल किंवा असं काहीतरी फ्लेवर येईल, असं काहीच त्याच्यामध्ये नव्हतं. व्हॅनिला एसेन्स किंवा चॉकलेट किंवा काहीही ना, काहीतरी तरी टाकायचं असं सुगंधासाठी, ते पण नाही, फ्लेवरसाठी ते काही नव्हतं. त्याच्यानंतर तो मैद्याचा साठी ती व्हीटचा यूज करू शकत होती, व्हीट फ्लावर यूज करू शकत होती, पण नाही. खूप हे लोकं डाएट कॉन्शियस वगैरे, डाएटच्या वगैरे गोष्टी करतात, मग असे सगळे पदार्थ करून खाताना ह्यांची कुठे जाते मती. वर्स्ट म्हणजे त्याच्यात पीनट ऑइल घातलं, म्हणजे ठीक आहे बाई तुला बटरचं नाही एवढं डोक्यात आलं तर तूप तरी वापरायचं, तूप पण खूप छान लागतं. तुपाचा अस्सल तुपातला केक जर खाल्ला ना, इतका माउथ वॉटरिंग असतो, इतका अमेझिंग लागतो, स्पेशली रवा केक, की बटर फेल आहे त्याच्यासमोर. म्हणजे ॲक्च्युअल तुपातलाच करावा मला तरी असं वाटतं रवा केक. ते पण नाही, बटर पण नाही, वापरून वापरून ऑइल वापरावं तर असं कुठलं ज्याला असं स्मेल नाही किंवा असं काही असा एक कुठलं फ्लेवर नाही आहे असं ऑइल वापरावं तर ते पीनट ऑइल वापरलं, त्याला एक पंजंट स्मेल असतो, ते पंजंट वास असतो त्याच्याने येतो ना, म्हणजे तो ऑब्व्हियसली त्या केकला आलेला. ती स्वतः सांगत होती की ह्याला असं ते ऑइल वापरल्यामुळे ऑइलमधला केक म्हणजे तिकडेच सगळं संपलं होतं खरं तर, जेव्हा तिने ते ऑइल ग्रीस केलं आणि त्याच्यामध्ये ते ऑइल टाकलं त्या बॅटरमध्ये, त्यात तो एअर फ्रायरमध्ये केला. अगं बाई तुझ्याकडे एवढा OTG आहे ना, मग त्याच्यामध्ये करायचा ना, एवढं आहे तुझ्याकडे अवेलेबल तर कशाला त्या एअर फ्रायरचा अट्टाहास. हिला तर एक काहीतरी वेगळंच एअर फ्रायरचं ऑब्सेशन आहे, जे काही करेन ते मी एअर फ्रायर मी करूंगी. दुसऱ्या दिवशी तर आणि म्हणजे त्या डाएटचा पारच धज्जा उडवून टाकली दाबेली करून. म्हणजे इतकं पोर्शन कंट्रोल केलं म्हणून काय डाएटवरच्या माणसाने एकदम कार्ब्सच खायचे एकदम सोडूनच द्यायचं, काही खायचं, खात सुटायचं. हे कोणाला गंडवता तुम्ही? किती फेकायचं ते, किती ओव्हर ॲक्टिंग. काहीतरी विषय नाही मिळाला म्हणून डाएटचं काहीतरी काढायचं आणि दाखवायचं. आणि यांचे लोकं पण, यांचं पब्लिक पण मंद भक्त येडे विसरून जातात. आता कालच ताई बोलली होती डाएटचं, आज काय नाही तर आज दाबेली दाखवली तर दाबेलीची वाहवाही करायला बसले लगेच मूर्ख लोकं. पाव, यीस्ट, मैदा आणि त्याच्यामध्ये ते बटाट्याचं सारण. दाबेली काय असते? दाबेलीमध्ये बटाटाच असतो तो, भरपूर बटाटा त्याला मॅश केलेला असतो आणि त्याच्यामध्ये दाबेली मसाला आणि बाकीचे काही स्पायसेस असतील ते ॲड केले असतात आणि डाळिंब आणि हे ते सगळं टाकून त्याचा एक लगदा तयार केला जातो, which is called filling. आणि ते फिलिंग आपण ब्रेडमध्ये भरतो आणि तेच दाबेली. Dabeli is nothing but बटाट्याची भाजी, गोड भाजी. ह्यांनी काही दाखवलं तरी खपतं बाबा. हे एक वेगळंच काहीतरी प्रकरण आहे हे आणि यांचे मंदभक्त. चांगली जोडी जमलेली आहे, कारण आपल्यासारखं जे सेन्सिबल लोकं असतात ते यांच्या वाट्याला जातच नाहीत ना, त्याच्यामुळे असे लोकं तिथे बघायला जातच नाहीत, त्याच्यामुळे तिथे ते प्रश्न येतच नाहीत. पण मला असं वाटतं की आपण ॲटलिस्ट प्रश्न तरी विचारावेत. video तुम्ही बघू नका, पण ह्यांना ना असले प्रश्न विचारून ह्यांचं पितळ उघडं पाडायचं काम आपण केलं पाहिजे. हे तर आपण नक्कीच करू शकतो. मी तुम्हाला माहिती देतेच की काय झालंय काय नाही, तुमचा माझ्यावर विश्वास आहे. जी गोष्ट मी तुम्हाला सांगते ती जर तुम्हाला पटली तर जाऊन फक्त तिथे जाऊन कमेंट करायची. बाकी आपण काही त्यांचे video बघायचे आणि फालतूचे व्ह्यूज वगैरे नाही द्यायचे. फक्त कमेंट करायची जे आपल्याला वाटतं की हां हे असं असू शकतं. काल तरी बाई डाएट करत होती, आज अचानक काय दाबेली बिबेली खाते. कारण हे तिच्या मंद भक्तांना नाही कळणार ना, आणि तिला हे असंच वाटत राहील की बाबा मी जे दाखवते ते चाललंय, खपते, तर गंडवूया आपण लोकांना. पण आपण एखादी कॉमेंट वगैरे केली तर चार तिथले लोक पण जागृत होतील, त्यांना पण असं वाटेल की हां पॉईंट तो है बाबा, दम तो है इस बात में. तर बघा कसं काय वाटतंय तुम्हाला आणि हे पण कळवा की तुम्हाला कशी वाटली माझी ही आयडियाची कल्पना कॉमेंट करण्याबाबत. किती ते मिसलिडिंग थंबनेल्स द्यायचे, किती ते मिसलिडिंग टायटल द्यायचं की मी वर्षभराची पूर्ण शॉपिंग केली. आता कसली शॉपिंग, काय शॉपिंग, हे झालं की खोला मॉल और निकला बॉडी शॉप. जर आम्हाला माहिती असतं ना की आतमध्ये ते बॉडी शॉपचं शॉपिंग, म्हणजे ज्या मुमेंटला मला कळलं की बॉडी शॉपचं शॉपिंगचं बोलते, तर मी त्याच मुमेंटला तो बंद करून टाकला. म्हणजे मला तर नंतर बघावं लागलं कारण पॉईंट्स काढायचे होते, पण त्या पॉईंट्स काढण्यासारखं पण काहीच नव्हतं. नुसतं हे दाखवलं ते दाखवलं, हे बघा ते बघा. आम्ही काय करू बघून, एक तर आम्ही तिथे राहत नाही आणि तिकडे सेल लागला, आम्हाला काय फरक पडत नाही. उगाचच आपलं स्वतःचं शो ऑफ करायचं. मला ना असे फ्रेग्रन्सेस आवडतात, मला ना असे फ्लावरी सेंट्स आवडतात, मला असं आवडतं. म्हणजे मी किती अशी नाजुका आहे. अरे ते नाजुकावरून आठवलं, त्या दिवशी कलिंगड कापत होती आणि तिला ना असं अट्टाहास आहे की तिला असं दाखवायचं होतं की माझा नवरा माझी किती काळजी घेतो, मला किती असा फुलासारखा जपतो. तर मला माझ्या शेटनने माझ्या हातातनं काढून घेतलं. ते म्हणाले तू उगाचच लावून बिवून घेशील. अगं बाई, तू अख्खा दिवस किचनमध्ये काम करते, तूच करते ना का शेटन करतो कापाकापीची कामं? तूच सगळं फ्रॉम the scratch बनवतेस ना. मग तेव्हा नाही कधी शेटनला वाटलं, आता अचानक वाटलं. आणि दोनदा बोलली हा की मला ना लागेल असं वाटलं ना शेटन, तुम्हाला असं का वाटलं? शेटन एक नाही की दोन नाही, तो तर सरळ म्हणाला की मला कापावं असं वाटत होतं म्हणून मी घेतलं तुझ्या हातातनं, आणि तेच कारण होतं. उगाचच आपलं ॲक्टिंग. आणि मुळात कशाला ते हातात धरून कशाला, मग ते चॉपिंग बोर्डचा उपयोगच काय आहे जर तुला हातात धरूनच कलिंगड कापायचं आहे तर. आणि वरून बोलते वा शेटन तुम्ही तर खूप छान करताय, खूपच छान. काय छान? त्याला सेन्सिबल आहे तो, फक्त इतकंच की त्याला माहिती आहे की योग्य ह्याचा वापर योग्य वेळी कसा करायचा, कुठल्या गोष्टीचा वापर कशासाठी करायचा. त्याला माहिती आहे की चॉपिंग बोर्डवर ठेवून कापायचं आहे, त्याच्यासाठीच तो चॉपिंग बोर्ड आहे आणि म्हणूनच त्याचं नाव चॉपिंग बोर्ड आहे, म्हणून तो चॉपिंग बोर्डवर ठेवून चॉप करतोय. तुझ्यासारखा मंद नाही आहे. हेच आहे ना, हाच तर प्रॉब्लेम आहे की ह्याला ना वरचा मजला खाली आहे, ह्यांना साधी ह्या गोष्टी कळत नाही, ह्याचं अप्रूप वाटतं, वाव ग्रेट असं वाटतं. हे तर कॉमन सेन्स आहे, तोच नाही आहे तुमच्याकडे, मिसिंग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते इंग्लिशचं. आता ते मगाशी मी तुम्हाला आधी बोलली होती ना, खाई त्याला खवखवे, ह्यांनाच खवखवत असतं तसंच इंग्लिश. म्हणतो मी तर एकदम कोल्हापूरची बाबा मराठी मीडियममध्ये शिकलेली आहे, माझं प्रनाऊन्सिएशन असंच आहे, मला नाही येत, मी असंच बोलणार, मला ह्यांच्या लोकांसारखं बोलायचं पण नाही आहे. आता मी 10 वर्ष इथे राहिली म्हणजे काय मी ह्यांच्यासारखं बोलू का, मला तसं बोलायचंही नाही आहे. अरे वा, अचानक एकदम कन्व्हिनियंटली तुम्हाला कोल्हापूरचा पुळका येतो, मराठी मीडियमचा पुळका येतो. मग कशाला मग झाडाला फ्लावर आलेत आणि मग तो बघा बर्ड उडतोय आणि तिथे इथे बर्ड बसलाय आणि मग हा वॉटर पितोय, मग असे असे शब्द कशाला? मग तेव्हा कुठे जातं तुमचं मराठी? तेव्हा तुमच्यावरती america चा पगडा बसतो की बाबा आम्ही america त राहतो, मग america मध्ये असंच होतं, आपण एवढं फ्लुएंटली एवढं आपलं बोलणं होत नाही, काही शब्द आपण मुलांबरोबर राहून राहून त्यांच्याबरोबर इंग्लिशमध्ये बोलायला शिकतो, त्याच्यामुळे मग अशी जीभ वळते, असे पटकन मराठी शब्द येत नाहीत. आणि मग कन्व्हिनियंटली जिथे आपलं चुकतं तिकडे मग एकदम मराठी बाणा जागृत होतो की मी तर मराठी मीडियमची आहे. मग तेव्हा कुठे? तेव्हा नाही तुमची मुलं तुम्हाला शिकवत का? तुम्हाला नसतं शिकवायचं मुलांना? मग क्लिअरली तुम्ही बदामच म्हणा ना, कशाला मग ते आल्मंड आणि आमंड बोलण्याचा प्रयत्न तरी कशाला करता आणि चुकीचं बोलता तरी कशाला? जर स्वतःला माहिती आहे की आपण कधी आल्मंड बोलतो, आपण कधी आमंड बोलतो, आपण स्वतः फिक्स नाही आहे आपल्या डोक्यामध्ये नक्की काय बोलायचं, बदाम बोला. तुम्ही मराठी मीडियममधनं शिकलेत तर उगाचच नसत्या गोष्टीचे क्लॅरिफिकेशन देऊ नका. It is as simple as that. ॲटिट्यूडची काही कमी नाही हां, म्हणजे ज्या ह्याच्यामध्ये बोलली ना एटमध्ये, ते कोणाला तरी दुसऱ्याला दाखव, मी अशीच आहे, मला असंच हवं आहे, मी असंच बोलते, असंच बोलते ना, ते तुझ्याजवळ दाखव, नाही तर शेटांना दाखव, तो खपवून घेत असेल, आम्ही खपवून घेणार नाही. चला तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात. उद्या आपलं विकेंडचा वार आहे आणि जमुनाने खूप माती खाऊन ठेवलेली आहे, एका डिसिजनवर ठाम नाही, ते सगळं आपण उद्या डिस्कस करूच. I know you all are excited, so do I. तर भेटूया आपण उद्याच्या भागात. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसलामा.